महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित सामाजिक सप्ताह वहागावच्या अण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रमांनी साजरा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित सामाजिक सप्ताहाअंतर्गत वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये संविधानाचे महत्त्व, वाचन, निबंध, वक्तृत्व यासह विविध उपक्रम संपन्न झाले. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भैरवनाथ शिक्षण संस्थेचे सचिव राहुल पवार यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्तृत्वाविषयी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी निवास माने यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार वर्षा झिमरे यांनी मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.